नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव येथे मागील काही दिवसांपासून वानरांचा धुमाकूळ सुरू असून गावातील अनेक नागरिकांना या वानराने चावा घेतल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या वानरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहे. या वानरांचा बंदोबस्त वन विभागाने तात्काळ करावा या मागणीचे निवेदन येथील उपसरपंच व्यंकट नायकवाड यांच्यासह नागरिकांनी जिल्हाधिकारी तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये येथील अनेक नागरिकांना वानराने चावा घेऊन जखमी केले आहे. याबाबत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन कुडदे यांनी माहिती दिली आहे. दरम्यान वीस ऑगस्ट रोजी उपवन संरक्षक वन विभाग कार्यालय नांदेड यांनी वन परिक्षेत्र अधिकारी देगलूर यांना तातडीचे पत्र पाठवून माहिती कळवली आहे की लोहगाव येथे जाऊन परिस्थितीची चौकशी करावी आणि आवश्यक ती कारवाई करून नांदेड कार्यालयास तात्काळ अहवाल पाठवावा अशी सूचना नांदेड कार्यालयाचे अधीक्षक शशिकांत देसाई यांनी केली आहे. त्या अनुषंगाने आज लोहगाव येथे वन विभागाचे एक पथक दाखल झाले होते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.